जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला शिवतेज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. आज आपल्या या अकोले पुण्यनगरीमध्ये या नराधमांनी जे काही कृत्य केलेलं आहे हे खूप चुकीचं आहे आणि भविष्यात आपल्या आया बहिणी सेफ राहावं याच्यासाठी आपल्याला पुरेपूर आपलं योगदान द्यायचं आहे. या धर्मासाठी, या मातृभूमीसाठी आपल्याला आपलं योगदान देणे गरजेचं आहे आणि हीच ती वेळ आहे. आणि आज ज्यांनी जे कृत्य केलं या शिक्षकांनी, हे एकदम निंदनीय आहे आणि एकदम चुकीचं आहे आणि याला याची शिक्षा मिळायलाच पाहिजे. बोला जय श्रीराम, जय श्रीराम. त्यामुळे त्या कॉलेजचे प्राचार्य व त्या पी आय साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्याला या पूर्ण प्रशासनाला विनंती करतो की त्याच्यावर योग्य ते कारवाई करावी आणि त्याला ज्यांनी कुणी सहकार्य केले त्याला सुद्धा सह आरोपी करावं ही त्यांना मी विनंती करतो साहेबांना. आणि कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा करू नये. जय श्रीराम, जय श्रीराम.